पावसाळा म्हटलं की असंख्य अशा समस्या आणि घडामोडींना बदलापूरकरांना सामोरे जावं लागतं. त्यामधलीच एक समस्या म्हणजे पार्किंग. हे दृश्य बघू शकतात, पार्किंग आहे की जलतरण तलाव असं म्हणायला भाग पाडतंय. नमस्कार, आपले बदलापूरमध्ये मी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. बदलापूर पूर्व रेल्वे स्थानकाजवळील ही आहे पार्किंगची अवस्था. भरपूर अशा गाड्या दररोज इथे पार्क केल्या जातात, पण त्या गाड्यांची अवस्था तुम्ही बघू शकता. गाड्यांच्या खाली अक्षरशः भरपूर असे पाणी हे तुंबलेले दिसून येत आहे आणि याचाच परिणाम होतो ते म्हणजे गाड्यांच्या मेंटेनन्सवर. इथे गाड्या पार्क करणाऱ्या भरपूर अशा नागरिकांनी आणि प्रवाशांनी सांगितले आहे की कित्येक वेळा सायलेन्सरमध्ये पाणी जाते आणि त्यामुळे मेंटेनन्सचा खर्च देखील वाढत असतो. आत्ताच काही महिन्यांपूर्वी आपण बघितले की अशाच काही घटनांमुळे एका बदलापूर पश्चिमेकडील पार्किंगमध्ये शॉर्ट सर्किट होऊन आग लागण्याची बातमी आपल्यासमोर आलेली होती, ज्यामध्ये भरपूर अशा गाड्यांचं नुकसानही झालं होतं. आताही अशी परिस्थिती उद्भवू नये त्यासाठी वारंवार इथल्या नागरिकांकडनं आणि इथल्या प्रवाशांकडनं मागणी येते की काय तो तोडगा याच्यावर काढण्यात यावा. तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.